पण जिथं जागा आहे MIDCची ती जागा बदलली, ते दुसरीकडे हलवलं आणि काही काम त्या ठिकाणी केलं नाही. आज या राज्यामध्ये बेकारांची बेकारी घालवायची असेल तर हाताला काम द्यावं लागेल आणि हाताला काम द्यायचं असेल तर MIDC उभी करावं लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की पुणे जिल्ह्यामध्ये हा प्रश्न मी तिथं सोडवला. एकेकाळी पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती. यशवंतराव चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी पुण्याच्या जवळ कारखानदारी काढायचं ठरवलं. काय केलं त्यांनी? त्यांना कळलं JRD Tata जमशेदपूरला मोटार कार बनवायचा, ट्रक बनवायचा कारखाना काढलाय. चव्हाण साहेबांनी टाटांना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात तुम्हाला जमीन देतो. पुण्याच्या जवळ पिंपरी चिंचवडला 300 एकर जमीन त्यांना दिली. आज टाटाचा कारखाना उभा राहिला. टाटाचे ट्रक, टाटाच्या गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात. त्याच्या शेजारी बजाजनं बोलवलं, बजाजचे दोन कारखाने. आज बजाजची गाडी, बजाजची रिक्षा ठिकठिकाणी हिंडताना आपल्याला दिसते. असे अनेक कारखाने पिंपरी चिंचवडला काढले. मी राज्याचा मुख्यमंत्री झालो. आम्ही ठरवलं की पुण्यात आता कारखाना काढायचा नाही, पुणे जिल्ह्यात काढूया. आम्ही सुरुवात केली. जेजुरीला तुम्ही जाता, मल्हारी वारकऱ्यांचं स्मारक स्मरण करता. आम्ही लोकांनी MIDC तिथे काढली. आज त्या ठिकाणी 50 कारखाने आहेत. आज त्या ठिकाणी 3000 मुलं काम करतात. बारामतीला काढली, तिथं 9000 मुलं काम करतात. चाकणला काढली, तिथं 20,000 मुलं काम करतात. भिगवणच्या अलीकडे तुम्ही बघितली असेल, तिथं MIDC काढली, तिथं 15,000 मुलं काम करतात. तुम्ही इंदापूरला जा, तिथं काढली, तिथं 10,000 ते 12,000 मुलं काम करतात. शिरोळच्या बाजूला त्या ठिकाणी 20,000 लोक काम करतात. आता हे इतर ठिकाणी होऊ शकतं. इथं रोहितने प्रयत्न करून MIDC आणली. आता MIDC आणून पुढचं पाऊल टाकायला पाहिजे. आणि माझं स्वच्छ मत आहे की पुढच्या पावलासाठी रोहितचे कष्ट आहेत, पण हे काम मी घेतलं पाहिजे. माझ्या शब्दाला किंमत आहे. आणि म्हणून माझ्याकडून जे काही रोहित या भागामध्ये कारखानदारी उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत, आमची सगळी शक्ती सत्ता ही त्यांच्या पाठीशी उभी करणं हे काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात आहे, काय काळजी करू नका. दिल्लीचं राज्य असो नाही तर गल्लीचं राज्य असो, प्रश्न कसे सुटत नाहीत हे आम्हाला समजतं आणि ते कसे सोडून घ्यायचे हे रोहितला समजतं. आणि त्यामुळे त्यांच्या मागं तुम्ही शक्ती उभी करा. उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मतांनी विजयी करा. मी तुम्हाला खात्री देतो की कर्जत जामखेड इथलं चित्र, इथं जे परिवर्तन करायचे, आपण सगळे एक होऊ, प्रमुख लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ. मला आठवतं आहे की ज्या काळात मी तरुणांच्यात काम करत होतो, याच्याच वयाचा होतो, त्यावेळेला आबासाहेब निंबाळकरांच्या बरोबर या तालुक्यामध्ये दुष्काळी कामं बघायला मी आलो होतो. त्यावेळीची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फरक पडला आहे. परिस्थिती बदलती, पण तेवढ्या समाधान नाही, यापेक्षा अधिक काम केलं पाहिजे. आणि ते करायचं असेल तर कष्ट करणारा, तुमच्या प्रश्नाची आस्था ठेवणारा हा प्रतिनिधी तुमच्यासाठी हवा आहे. आणि त्यासाठी आज रोहितची निवड आम्ही सगळ्यांनी केली. तुम्हा सगळ्यांच्या मताचा पाठिंबा त्यांच्या मागं उभी करा. मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हा सगळ्यांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा प्रतिनिधी अजिबात मागे राहणार नाही, हीच खात्री या ठिकाणी देतो. आणखी एका गोष्टीची गोष्ट सांगायची, त्यांचं वय लहान आहे, तुम्हाला ठाऊक आहे. त्यांच्या आमदारकीची पहिली टर्म आहे. आम्ही दुसऱ्या टर्मसाठी तुमची मतं मागतो. 1967 साली मी पहिल्यांदा आमदार झालो. माझं वय 27 होतं. पहिले 5 वर्ष मी आमदारच होतो, मला काही पद नव्हतं. आता या पहिल्या 5 वर्षात रोहितला पद नव्हतं, आमदारच होतो. मला स्वतःला पहिले 5 वर्ष नुसता आमदार, दुसऱ्या वर्षी राज्यमंत्री, तिसऱ्या वर्षी मंत्री, चौथ्या वर्षी मुख्यमंत्री, नंतर देशाचं प्रतिनिधी, ही सगळी पदं मला पहिल्या वर्षी मिळाली नाहीत, दुसऱ्या वर्षीपासून ही पदं माझ्या गळ्यात पडली. आता यांचं पहिलं वर्ष संपलं.
आता दुसरं वर्ष तुमच्या हातात आहे आणि दुसरं वर्ष तुमच्या हातात आहे, तुम्ही योग्य हाताळलं तर त्या दुसऱ्या वर्षात काय करायचं हे माझ्या हातात आहे. आणि त्यामुळं त्या रस्त्याने जायचं असेल तर आपले या तालुक्याचं नाव लौकिक वाढवण्याच्यासाठी तुम्ही जागरूक राहा. कुणी काही सांगत असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हे यश महाराष्ट्राला शक्ती देणारं, नव्या पिढीचं कर्तृत्व दाखवणारं हे असेल आणि या दोन्ही तालुक्यांचं नाव लौकिक सर्व राज्यात होईल ही खात्री या ठिकाणी देतो. आणि पुढच्या दोन सभा आणि आजचा शेवटचा दिवस, त्यावर अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आदरणीय पवार साहेब, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, रोहित पवार यांना पाठवा विधान भवनाच्या दारी. श्रीमंत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जनसेवा प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं 84व्या अधिवेशन सोहळ्यानिमित्त माननीय माजी शरदचंद्र पवार उत्सव साजरा करण्यात आलेला आहे.
गावा शहरात घुमली गर्जना राष्ट्रवादी पुन्हा. साथ हक्काची माझ्या बळीराजाला Sharad Pawar पुन्हा.
या निमित्ताने राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर उभ्या असलेल्या पुढे पुढे साहेबांना पुढे बघायला लावा.
एक विश्वास आला महाराष्ट्राला राष्ट्रवादी पुन्हा.
आदरणीय रोहित दादा
मान सन्मान आया बहिणीला राष्ट्रवादी पुन्हा.
यांच्या शुभ हस्ते या कार्याची स्थापना झालेली आहे. हा सन्मान केला जातोय.
हे गावा शहरात घुमली गर्जना शरद पवार पुन्हा.
विनंती आहे की आदरणीय साहेबांचा सन्मान होतोय. दादांना विनंती आहे आपण पुढे यावं. दादांचा आणि जागा द्या, जागा जायला साहेबांना, साहेबांना जायला जागा द्या.
हो स्वाभिमानाचा हा लढा.
हे मंचावर विराजमान झालेले आहेत. त्यांचा वसई विरार.